Hey guys, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं एका नवीन vlogमध्ये. तर मी आत्ता जस्टच आले होते टेरेसवरती आणि ऊन एवढं पडले ना की की बासच, उन्हाळा चालू झाला आहे, खूप ऊन आहे इकडे. तर मी टेरेसवरती आले होते कशासाठी, तर मला एक YouTubeचा व्हिडिओ अपलोड करायचा होता आणि त्यासाठी आले होते. आणि आम्ही शेतात राहतो आणि घरामध्ये अजिबात नेटवर्क येत नाही. म्हटलं चला टेरेसवरती जाऊया, तिथं तरी थोडं नेटवर्क येईल. तर इथं पण नेटवर्क नाहीच आहे, थोडंफार येते. बघूया आता मी अपलोडिंगसाठी लावला आहे व्हिडिओ, आता कधी अपलोड होते आणि काय होते. तर हे बघा, हे आहे आमच्या टेरेसवरचा व्ह्यू. खूप सुंदर दिसतो आणि खूप शांतता पण असते, त्यामुळे भारी वाटतं इथं वरती आल्यावरती पण. तर आता दोन तासानंतर ना फायनली माझा व्हिडिओ अपलोड झाला आणि आता जस्टच झाला अपलोड. तो खूप वेळ झाला मी वाट बघत होते कधी अपलोड होते कधी अपलोड होते. आणि इथं ऊन पण खूप आहे, आता मी खाली जाणार आहे. तर मी एकटीच आले होते इथं वरती, कारण माझा छोटा भाऊ छोटी बहीण सगळे ते दोघं पण कॉल आपलं शाळेला गेलेत आणि मम्मी पण तिच्या कामात, सगळेजण आपापल्या कामात होते. म्हटलं चला मी पण माझं काम करून घेते. तर मी इथं वरती आले, तर इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम, त्यामुळं मला खूप म्हणजे खूप वेळ झाला. तर आता ठीक आहे, चालायच्या एवढ्या गोष्टी, कारण शेतात राहतोय म्हटल्यावर एवढं तरी नॉर्मल गोष्टी आहेत. मी आत्ता चाललेली आहे रानात आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेपाच सहा. तर मी आणि माझा छोटा भाऊ चाललो होतो सोबत. तर मला म्हटला तो आपण रानात चाललो आहेस तर गोल्याला पण सोबत घेऊन जाऊया. गोल्या कोण आहे हे तुम्हाला माहीत नाही आहे, आता तो येईल मग मी तुम्हाला दाखवते गोल्या कोण आहे. तर तो गेला आहे घरी परत गोल्याला घेऊन यायला आणि तो मला म्हटला की थांब, पण मी थांबले नाही, मी पुढं पुढं तसंच आले. आता बघूया तो कधी येतोय, येतोय का नाही हे पण नाही माहिती, बघूया आता. आणि मी चाललेली आहे रानात आणि वातावरण खूप भारी झालेलं आहे, सनसेट व्हायला लागला इकडं. तर हा बघा, हा आहे माझा छोटा भाऊ आणि त्यानं गोल्याला घेऊन आलाय. बेसिकली ह्याचं नाव आहे गोल्या आणि हा आत्ताच आलेला आहे आमच्या घरी, न्यू न्यू पाहुणा आहे हा. हा दिसायला एकदम बारीक आहे, गोल्या आम्ही नाव ठेवलंय, पण हा गोल मोठा अजिबात नाही आहे. तर ह्याला घेऊन आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला. हाय, तर आता ना आम्ही ह्याला खाली सोडलं फिरायला, थोडंसं पळल किंवा फिरल म्हणून. तर आमचं ते मोठं कुत्रं पण आलंय ना आमच्यासोबत, तर ते ह्याच्या पाठीमागं लागल्यावर हे ओरडायला लागलं. त्यामुळं आता ह्याला कुठेतरी चावल म्हणून ह्याला उचलून घेतलंय. आणि आता ह्याला फिरायचं सोडून आता हे असं काकत बसून चाललंय आमच्यासोबत. थोडा वेळ आता ह्याला असं फिरवायचं आणि मग घरी घेऊन जायचं. तर हा बघा, हा पळायला लागलाय आता. ते दुसरं कुत्रं लांब गेलं म्हणून ह्याला खाली सोडलं, तर हा बघा कसा पळायला लागला. चला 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 चला. ह्याला फक्त खेळणार सोबत कोणतरी पाहिजे. एकदा ह्याला असं रानात आणून सोडलं आणि ह्याच्यासोबत पळायला लागलं ना, हे असं करायला चालू करतोय बघा. काय होतंय? ए नको, माझ्याकडे नको येऊस. नको. खूप खूप दमवला आम्हाला ह्या गोल्यानं. हा चावत नाही तसा, पण असं चावायचा प्रयत्न करतो माहितीये का, असं पायाला हाताला धरायचा प्रयत्न करतो. चुकून दात वगैरे लागले तर. मला अगोदर एकदा ह्याचा दात लागलेला आहे हाताला, त्यामुळे मला भीती वाटते तो येऊन पायालाच धरायला चालू करतो. त्यामुळं चला घरी जायचं बास आता. खूप दमलो ह्याच्या पाठीमागं पळून पळून, पण हा काय दमला नाही, अजून पळच म्हणतोय. हे बघा, ए चल घरी, लय झालं तुझं. हाय हाय. हो बघा चावायचा प्रयत्न कसा करतोय. चावणार आहे? हा चावायचंय, चाव चाव ना. <laughs> खाली सोड म्हणतोय पळायला. चल भैया आता येतो, भैया चल. अरे ते सुसू करायला. चल. तर इथं बघा, इथं चिमणीचं घरटं वरनं झाडावरून तुटून पडलंय खाली. ह्याच्यामध्ये काय आहे का बघूया आपण. काहीच नाहीये. अरे गोल्या सर सोड रे, तुटताय. सोड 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 ना, सोड. चावतो का आम्हालाच गुरगुरतो. अरे हे बघा, ह्याचं वरचं सगळं तोडून घेऊन गेला तो तिकडं. काय करतोय काय माहिती, ह्याला काय हौस आहे. घे रे ते मस्तीच आहे. तसं पण हे काय ह्याच्यामध्ये चिमणी पण नाही राहत आणि त्यामुळं आता जाऊ दे. आणि हे काय परत उपयोगाला पण नाही येणार आहे कशाला, त्यामुळं जाऊ दे आता. हा हा बघा कसा करतोय. ए गोलिया काय चाललंय सर?
तर आता खूप लेट झालेला आहे आणि अंधार पण पडायला आलाय. आणि हा बघा इकडं तिकडं पळून पळून आता दमलाय, तर कसा बसलाय शांतपैकी.
तर फायनली आम्ही पोहोचलेली आहे घरी आणि हे आहे आमचं घर. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. लवकरच भेटूया आपण एक नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत bye bye, take care, good night.